राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, आजपासून बेमुदत संपास सुरुवात. याबाबत अधिकृत असे की जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भात अहवालास मंजुरी व अंमलबजावणी करण्यास राज्य शासनाकडून दिरंगाई होत असल्याचा आरोप करत सरकारी निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीतर्फे आज कल्याण भवन येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलनाला सुरुवात झाली. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासह शिक्षण क्षेत्रातील खाजगीकरण थांबवावे, कंत्राटीकरण कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावे, PFRD कायदा रद्द करावा, 2,80,000 शिक्षकांचे पदे रिक्त पदे भरण्यात यावे, यापुढे कंत्राटीकरण भरती करू नये, चतुर्थ श्रेणी आणि चालकांची पदे पुनर्जीवित करावीत, रिक्त पदे भरावीत, आठव्या वेतन आयोगाची समिती जाहीर करावी या प्रलंबित मागण्यांसाठी आज हे आंदोलन सुरू असून आजपासून बेमुदत संपावर राज्य सरकारी कर्मचारी हे गेले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांसह राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली अधिकारी मुख्य महासंघाच्या वेळोवेळी बैठका झाल्या. जुनी पेन्शन संदर्भात समितीचा अहवाल देखील शासनात सादर झाला आहे, परंतु हा अहवाल मंजुरी आणि त्याच्या अंमलबजावणीबाबत विलंब होत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे आर्थिक लाभ, सामाजिक आणि आर्थिक स्थैर्यासह नवीन पेन्शनधारकांना निवृत्तीवेतन देण्याच्या तत्वाचे तंतोतंत पालन होईल की नाही याबद्दल साऱ्यांमध्ये सारांशकता आहे. त्यामुळे राज्यभरात नाराजी पसरली असून जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन यावेळेस करण्यात आले असून यावेळी समन्वयक समितीचे निमंत्रक डॉक्टर संजय पाटील, जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे प्रदेशाध्यक्ष व सुकाणू समितीचे सदस्य बलराज मगर, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी, राज्य सरकारी वर्ग ड कर्मचारी महासंघाचे सल्लागार SU Tayde, jeep महासंघाचे अध्यक्ष कल्पेश माडी, मुख्याध्यापक शिक्षक संघटनेचे संजय पवार, RV Patil, Uday Torwane, Valmik Chavan, Mohan Kapse, प्राध्यापक BA Patil, Satish Patil, Vijaykumar Dobde, Vijay Desale, Sachin Gundlewar, त्याचबरोबर ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष प्रफुल्ल कुमार शिंदे, उपाध्यक्ष जितेंद्र गवडी, सचिव ज्ञानेश्वर पेंढारकर आदी सर्व संघटनेचे पदाधिकारी, ग्रामसेवक, सर्व राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी, राज्य सरकारी कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाले आहेत.
एकच मिशन, एकच मिशन, हम सब. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही, हम सब.
पेन्शन आमच्या हक्काची. युनियन, हमार युनियन.
वेगळे आहे ना.
जरा मोकळा मोकळा चला. एकच मिशन, एकच मिशन, हम सब
अरे बघतायस काय? अरे बघतायस काय? एकच मिशन.
मिशन, एकच मिशन.
एकच मिशन, एकच मिशन. असा कसा देत नाही? वोट फॉर
पेन्शन आमच्या हक्काची.
पेन्शन आमच्या हक्काची. पेन्शन आमच्या हक्काची. अरे असा कसा देत नाही?
असा कसा देत नाही?
एकच मिशन, एकच मिशन, हम सब एक है, हम सब एक है. एकच मिशन, एकच मिशन, हम सब एक है, हम सब एक है. हमारी यूनियन हमारी ताकत.
असा कसा देत नाही?
त्याच्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही?
त्याच्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही?
त्याच्याशिवाय राहत नाही.
अरे जो पेंशन की बात करेगा
वही देश में राज करेगा.
जो पेंशन की बात करेगा.
एकच मिशन, एकच मिशन, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. इन्किलाब जिंदाबाद, इन्किलाब जिंदाबाद. हमारी ताकद.
अरे असा कसा देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
नाही कोणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची. जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन आपली आहे, आपली आहे, आपली आहे, आपली आहे.
फक्त जुनी पेन्शन म्हणायचंय, फक्त जुनी पेन्शन म्हणायचं. एकच मिशन, एकच मिशन, अरे एकच मिशन, एकच मिशन. आपली हाय, आपली हाय, सर्वांची हाय, सर्वांची हाय, परिवाराची हाय, परिवाराची हाय, अरे पोरांची हाय, पोरांची हाय, हक्काची हाय, हक्काची हाय.
एकच मिशन, एकच मिशन.
एकच मिशन.
असा कसा देत नाही?
89चे आम्ही आज दिनांक 14 डिसेंबरपासून होणाऱ्या संपात आमच्या ज्या विविध मागण्या आहेत, ज्या राज्यव्यापी मागण्या आहेत आणि त्याच्यात प्रमुख मागणी आमची जी आहे जुनी पेन्शन, या जुनी पेन्शनच्या विचारावर एकमत होऊन आम्ही सर्व कर्मचारी आरोग्य विभागाचे या संपामध्ये आजपासून सहभागी होत आहे. यासोबत आमच्या विविध मागण्या आहेत, वयाची वाढ असेल किंवा इतर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात आम्ही हा संप पुकारलेला आहे. मार्चमध्ये 14 मार्चपर्यंत आम्ही संप केला होता. त्या संपामध्ये शासनाने आम्हाला शब्द दिलेला होता की आम्ही सकारात्मक निर्णय घेऊन आणि जुनी पेन्शन योजना लागू करू. त्यानिमित्त समिती गठीत केली, त्या समितीचा अहवालही शासनाला सादर झालेला आहे, परंतु तरीही शासन त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय घ्यायला तयार नाही आहेत आणि म्हणूनच आम्ही पुन्हा सर्व संघटना एकजुटीने आजपासून या संपात सहभागी होत आहेत. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही एकजुटीने या संपात सहभागी होऊ आणि आमची मागणी मिळवूनच राहू. एकच मिशन, एकच मिशन.
नमस्कार, मी प्रफुल्ल कुमार शिंदे, जिल्हाध्यक्ष, जिल्हा ग्रामसेवक संघटना DNA 136 धुळे शाखा. आज राज्य शासनाच्या विरोधात जुने पेन्शनसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी संप पुकारलेला आहे. मागील 9 महिन्यापासून सुखानी समिती यांनी मागणी केल्यानुसार राज्य शासनाने समिती स्थापन केली. त्याचा अहवालही राज्य शासनाकडे आला, परंतु त्या अहवालाचे काय त्यात काय नोंदवलेलं आहे, काय माहिती दिलेली याचा उहापोह राज्य शासन करत नाही. वेळोवेळी मागणी करून देखील सुद्धा या ठिकाणी जुनी पेन्शन लावण्यासंदर्भात शासन दिरंगाई करतंय. शासनाला जाग यावी म्हणून या ठिकाणी आजचा हा निषेध मोर्चा, एल्गार मोर्चाचं आयोजन केलं होतं. याच्यामध्ये धुळे ग्रामसेवक संघटना सर्व ठिकाणी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. तसेच तालुका स्तरावर सुद्धा त्या ठिकाणी धरणे आंदोलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एकच मिशन.
व शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने आज राज्यभरात आजपासून बेमुदत संपाची सुरुवात झालेली आहे. या बेमुदत संपाच्या सुरुवातीच्या दिवशी आज प्रचंड मोठा महामोर्चा या धुळे शहरातून निघालेला आहे. या मोर्चाच्या अनुषंगाने सरकारनं आता लक्षात घ्यावं की कर्मचारी शिक्षक आपल्या विरोधात किती संताप त्यांच्या मनामध्ये आहे. आपण दिलेलं आश्वासन, ते आपण लेखी आश्वासन दिलेलं आहे की जुनी पेन्शन आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा तत्वावर आम्ही स्वीकारू, हे वचन आपण पाळलेलं नाही. काल सुद्धा आपण समन्वय समितीच्या नेत्यांबरोबर चर्चा करताना विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी आम्ही जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात धोरण जाहीर करू या आम्हाला मान्य नाही. आपण चालू अधिवेशनामध्येच त्याची घोषणा करावी जुनी पेन्शन लागू करण्याच्या संदर्भात, अन्यथा विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांना, सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना आमचं जाहीर आव्हान आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण हे विधानसभेचं अधिवेशन जुनी पेन्शनची घोषणा झाल्याशिवाय चालू देऊ नये, ते ठप्प करावं असं मी आवाहन करतो. तसंच कर्मचाऱ्यांना ज्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या आपण तात्काळ सोडवाव्यात. नवीन शैक्षणिक धोरण आपण राबवण्याचं थांबवावं. शिक्षण क्षेत्रात जे खाजगीकरण चालू आहे ते थांबवावं. कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावा. PFRDA कायदा रद्द करावा. जे काही 2,80,000 कर्मचारी शिक्षकांची पदं रिक्त आहेत ती पदं भरण्यात यावीत आणि यापुढे कुठल्याही प्रकारे outsourcing, contract system, fix pay system आम्ही चालवून घेणार नाही. तसंच सगळ्यात महत्त्वाचं, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांमध्ये जी मी मुळासकट संपवण्याचा घाट घातलेला आहे, ड्रायव्हरची पदं संपवण्याचा घाट घातलेला आहे, ती पदं पुनर्जीवित करावीत आणि सर्व प्रशासनामध्ये जी रिक्त पदे ही तात्काळ भरावीत. PFRDA कायदा रद्द करावा आणि सर्वात महत्त्वाची मागणी आम्ही केंद्राला हे आवाहन करतो की 8व्या वेतन आयोगाची समिती जाहीर करून PFRDA कायदा रद्द करावा, अन्यथा हा बेमुदत संप थांबणार नाही. हा आम्ही पूर्णपणे आमची लढाई जिंकल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, तेवढा आम्ही आपण या ठिकाणी.
कर्मचारी संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राभरमध्ये आजपासून बेमुदत संपाची नांदी आम्ही दिलेली आहे. सरकारला आम्ही दोनदा विनंती वजा करून सरकारने ती मागणी मान्य करून असून सुद्धा आजपर्यंत आम्हाला त्याचा प्रत्यक्षात फायदा मात्र मिळाला नाही, म्हणून कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आणि तो असंतोष जर कर्मचाऱ्यांनी सरकारने त्याच्यावर लक्ष दिलं नाही तर याच्यापेक्षा जास्त असंतोष निर्माण होईल आणि सगळी यंत्रणा, शासकीय यंत्रणा ठप्प केली जाईल, ही आम्हाला शासनाला विनंती करायची आहे. अजूनही वेळ गेलेली नाही तरी कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही विनंती करतो की शासनाने त्वरित आमच्या संघटनेच्या नेत्यांना बोलवलं पाहिजे आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या बाबतीत त्यांनी मार्ग काढला पाहिजे. अन्यथा याच्यापुढे किती दिवस शासन बंद राहील, प्रशासन बंद राहील हे आम्ही सांगू शकत नाही. जोपर्यंत आमच्या मनातला आक्रोश संपत नाही तोपर्यंत आम्ही शासनाला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून पुन्हा कर्मचाऱ्यांना आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला लवकरात लवकर बोलवावं आणि आमच्या विनंतीला मान द्यावा.